श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणल्या किंवा मूर्ती आणायची आहे, पण त्याची मूर्तीची स्थापना आपण घरी कशी करायची, कोणत्या स्वरूपात करायची की जेणेकरून आपल्याला ह्याची फलश्रुती मिळून जाईल. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा आपल्या हातातून घडून जातील, परंतु आपल्याला यातलं काहीच माहीत नाही किंवा तुम्ही आणली असाल परंतु ती तशीच देवघरात स्थापना करत असाल तर तुम्हाला ह्याची फलश्रुतीसुद्धा तशाच प्रकारे दिसून येत असेल. कारण स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा कराव्याच लागतात आणि करायलाच लागतात. त्यासाठी तुम्ही मूर्ती आणणं खूप गरजेचे असते. आणि जर तुम्हाला यातील काही जमत नसेल तर तुम्ही एक फोटो आणून ठेवला तरी पुष्कळ होतं. तिच्यासमोर बसून 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि 3 क्रमशः अध्याय वाचले तरी काय हरकत नाही. परंतु जर मूर्ती असेल तर अशा पद्धतीच्या सेवा तुम्ही जर गुरुवारी ह्या करायलाच हव्यात. तर त्या सेवा कोणत्या, कशा स्वरूपाच्या असतात याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत करताय. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या काही शंका असतील ते कमेंटद्वारे विचारा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. बघा, आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे असते. असे घरात कर्ता पुरुष असतो, त्याच्याशिवाय घर जसे अपूर्ण असते त्याचप्रमाणे आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान असणे फार महत्त्वाचे असते. आपल्या कुटुंबासाठी तर फार म्हणजे फारच महत्त्वाचे आणि तितकेच भाग्याचे असते. ज्या ज्या स्वामी सेवेकऱ्यांकडे स्वामींची मूर्ती आहे किंवा नवीन घेत असाल किंवा घ्यायची आहे, स्वामी सेवेकऱ्यांनी मी सांगते त्याप्रमाणे जर स्थापना केली, जर गुरुवारी अभिषेक करून प्राण प्रतिष्ठित करणे, स्वामींना साधी भोळी सेवा आवडते, त्याचप्रमाणे पुढील सेवा जर तुम्ही करत राहिला तर 100% तुमच्या घराची प्रगती झालीच म्हणून समजा. तुमचे कर्माचे भोग, वाईट कर्माचे भोग जे काय असतील तेही फिटले म्हणून समजा आणि तुमच्या घराचा उद्धार चांगला होणार आहे हेही समजा. तर बघा आपण कशी करायची. हातात पळीभर पाणी घ्यायचं, पण त्याच्या आधी दीप प्रज्वलित करायचा, स्वामींना विनंती करायची. आज गुरुवार आहे आणि गुरुवारी रोजी स्वामी मी पूनम विजय चव्हाण म्हणजे आपले स्वतःचे नाव घ्यायचे आणि स्वामींना विनंती करून सांगायचं, आपल्या या म्हणजे आपल्याच घरात, ह्या माझ्या घरात प्राणप्रतिष्ठा तुमची करत आहे आणि तुम्ही प्राण प्रतिष्ठापनेनेच घरात माझ्या राहत आहात. या कुटुंबाची म्हणजे आपल्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारत आहात. कुलदेवी कुलदैवता तथा पितरांच्या देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करून घेणार आहात. तसेच माझी तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबाची जी काही जबाबदारी आहे तेही तुम्हीच घेणार आहात. आरोग्याची संपूर्ण जबाबदारी स्वामी महाराज आजपासून तुम्ही सांभाळणार आहात. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर, माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे. ती सेवा म्हणजे काय ते बी सांगणार आहे आणि ती सेवा तुम्ही स्वीकारत आहात. एवढे बोलून जर हातातील पाणी तामणात सोडावे व नमस्कार करावा आणि ते तामणातले पाणी तुळशीला न घालता इतर फुलांच्या झाडाला घालावे, जेणेकरून पायदळीस न तुडवता येईल असा तो आपला संकल्प असतो. एका तामणामध्ये स्वामींची मूर्ती घ्यायची, अष्टगंध लावणे, अक्षदा टाकणे, धूप दीप ओवाळणे, पळीने किंवा गळकीने गाईच्या दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. अभिषेक करताना पुढील मंत्रस्तोत्राचे पठण करावे व पाण्याचा अथवा दुधाचा सतत धार स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवावी. जर पाण्याचा अभिषेक करणार असाल तर त्यात थोडे हिना अत्तर, फूल, तुळशीपत्र टाकून अभिषेक करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र एक मान, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, पुरुषोक्त 11 वेळा, स्त्रीसोक्त 16 वेळा, फलश्रुती एकदा एकदा, पवमान सूक्त एक वेळा म्हणजेच भूसूक्त, सिद्धमंगल स्तोत्र असेल तर 11 वेळा. ज्यांना गुरुवारी अभिषेक करायचा होत नसेल त्यांनी फक्त जर पौर्णिमेला केला तरी काही हरकत नाही. आणि ज्यांना जर सोपे पडत असेल जर गुरुवारी अशा पद्धतीने तुम्ही जर खूप संकटात अडकला असाल आणि ह्याच पद्धतीने जर जसा अभिषेक घालत असाल आणि ते अभिषेकचे पाणी संपूर्ण घरात प्राशन करत असाल आणि घरात शिंपडत असाल तर तुमच्या घरातील वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, वाईट करणी बाधा, कोणाचा नजर दोष, खूप खूप आपल्या घरावर येणारे अनेक प्रकारचे संकट, आपल्या घरातील वाद, कोणा नवरा बायकोचे न पटणे किंवा आपल्या मुला मुलींना मूल न होणे किंवा स्वतःला मूल न होणे किंवा आपल्या मुलांचे लग्न न होणे, आपल्या घरात नंदेचे किंवा आपण स्वतः असले तर वय जास्त खूप झाले, लग्न नाही होत, मुलाला मुलीकडून स्थळ नाही येत किंवा लग्न ठरते पण कुठंतरी मोडते, बरेच प्रकार शिक्षणात, आरोग्यात, आपण आज चांगलं 4 दिवसांनी दवाखान्यात जाणे, सारखं इतर वायफळ खर्च होणे, ह्या बारीक सारी गोष्टी नाही तर ह्या प्रचंड मोठ्या गोष्टी असतात. आणि तुम्ही याच्याकडे पाठ फिरवू नका, कारण कलीचा ह्यो काळ असतोय तो आपल्या घरावर फिरकत आहे आणि यालाच आपण खतपाणी म्हणून आपल्या घरात जी काही सेवा आहे ते न करणे, कंटाळा करणे, सेवेला न बसणे, नुसते मोठी धोटी ओबडधोबड पूजा करून देव पूजा आटोपून आपले बाकीचे कामाच्या धावपळीला लागणे हे आपलं का महत्त्वाचं आपण समजत असतो. पण ह्या गोष्टी तर करणे गरजेचेच आहे, कारण आपल्याला पोट भरायचं असतं, आपल्या कुटुंबाचा सगळा बोजा आपल्यावर असतो. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा करण्याने आपण कुठलंही वाईट गोष्टीकडे खेचले जाणार नाही, हे तितकेच खरे आहे. त्याचप्रमाणे जर आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करून कष्ट केले तर त्या कष्टाला खूप मोठे फळ मिळते आणि ते फळ म्हणजे गोडाचे आणि मधाचे असणार आहे, हे लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी चांगल्या होतात, पण त्यासाठी आपण मात्र आपला वेळ स्वामी महाराजांना द्यायलाच हवा. तुम्ही असे म्हणू नका की मला खूप मोठे काम आहे, काम प्रत्येकालाच असते. त्यातून आपण एक तास जर लवकर उठले तर स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेसाठी जातो आणि हीच धडपड, हीच तगमग स्वामी समर्थ महाराजांना हवी असते. आणि तोच वेळ आपण दिला तर त्या वेळेचे काय आपले वेळेचे फळ मिळते हे तुम्हाला लवकर निश्चितच समजेल. जसे तुम्ही मूर्ती आणून जर अशा प्रकारे अभिषेक जर गुरुवारी केला, जिथे तुम्ही 6ला उठता तिथे जर 5ला उठण्या सेवा केल्या तर तुम्हाला निश्चितच एका महिन्यातच स्वामी समर्थ महाराज कसा उद्धार करतात हेही कळेल. तुमच्या घरातील बरेचसे प्रश्न कसे सुटले जातील हेही तुमच्या लक्षात येईल. म्हणजे प्रचंड तुम्हाला याने फायदा होणार आहे, जेणेकरून तुमच्या घरातील खूप भोग कमी होणार आहेत, प्रत्येक प्रश्न सुटला जाणार आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहणार आहे. जिथे जिथे स्वामी वसे तिथे तिथे सगळे काही पुरे. म्हणजेच काय, तर आपल्याला अन्नधान्याची, पैशाची, अगदी आपल्या आरोग्याची कोणतीही तक्रार राहत नाही, कारण आपण सेवेकरी आहोत, प्रत्येक गोष्टीला सेवाही करतच असतो. स्वामी समर्थ महाराज त्या आपल्या सेवा कशा करून घेतात हे आपल्यालाही कळत नाही. एक वेळ लागतं आणि स्वामी वेडे म्हणजे खूप आपल्यासाठी आपण लाभदायकच म्हटलं पाहिजे किंवा आपला भाग्याचा भाग्यांकच म्हटलं पाहिजे की आपल्याला स्वामींचं वेड लागणे. ते वेड म्हणजे आपल्या घराचा जीर्णोद्धार, आपल्या घराची प्रगती आणि आपल्या घरात फुलणारे गोड फळ, एवढे लक्षात ठेवा आणि अशा प्रकारे सेवा करा. म्हणूनच आपल्या घरात स्वामींची मूर्ती असणे खूप गरजेचे असते. पण तुम्हाला जर ह्यातल्या गोष्टी कुठल्या जमणार नसेल तर तुम्ही मूर्ती न आणता फोटो आणा आणि फोटो समोर बसून 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करा, क्रमशः 3 अध्याय वाचा. बस एवढ्या सेवा केल्या तरी तुमचं भलंच होणार आहे. पण तुम्हाला जर जादा सेवा करायची इच्छा होत असेल तर तुमच्या घरात निश्चितच एक कर्ता पुरुष म्हणून स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणा, मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करा. अष्टगंध धूप दीप न नुसतं ओवाळून एवढी सेवा करणे म्हणजे सेवा होत नसते, तर त्या पाठीमागे वाचन काही जसं जसं मी सांगितलं तसं करा आणि तुमच्या घरातील काही दोष गुण ते निघून घालून तुमच्या घरात सुखमय सुखाचे दिवस कसे येतील हे तुम्हीच बघा. त्यासाठी तुम्हाला खूप सेवा करणे गरजेचे आहे, वेळ देणे गरजेचे आहे आणि तो वेळ तुमचा लाख मोलाचा होणार आहे. कारण तुम्ही कुठल्या अंधश्रद्धेकडे पळत नाही तर स्वामी समर्थ महाराजांच्याकडे पळत आहे. स्वामी याची तुम्हाला परतफेड कशी करतात हेही बघा, कारण स्वामी कुणाला ऋणात ठेवत नाहीत, कुणाचे ऋण ठेवत नाहीत. त्यांना दान दुपटीने म्हणजे व्याज नव्हे तर चक्रीय व्याजाने परत करतात की तुमच्या ओंजळीत बसणार नाही इतकी तुम्हाला फलश्रुती देऊन जातील हेही तुम्हाला कळणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे ह्या सगळ्या गोष्टीने सगळे स्वामी समर्थ महाराज इच्छा पूर्ण करणारच आहेत ही मला आशा आहे. तर तुम्ही निश्चितच तुमच्या घरी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती नक्कीच आणाल आणि ज्या ज्या प्रकारे मी सांगितलं तशी प्राण प्रतिष्ठा करून स्वामी समर्थ महाराजांना सिद्धमय करून तुम्ही घरात आपल्या त्यांना व्यवस्थित त्यांचा सिंहासनावर बसवणार आहात आणि त्यांचा जो काही सेवा असतो, जो सेवेचा काळ असतो तो वेळ तुम्ही तुमच्या आयुष्यातला देणार आहात आणि त्या वेळेचे तुम्हाला दानदुपटीचे फळही तुम्हाला मिळणार आहे. वाईट कर्कशा कलह द्वेषापासून तुमची मुक्तता होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ महाराज स्वतः तुमच्या घरी राहायला येणार आहेत का, तर ही सेवा असते आणि या सेवेची प्रचिती तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. तुम्ही 100% अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारा, तुम्हाला अजून मी कमेंटद्वारेही तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर देईन. तुम्हाला जर मूर्तीतून काही समजले नसेल किंवा कोणत्या प्रकारच्या सेवा समजल्याही नसतील तरी तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकताय. परंतु ह्या पद्धतीने जर सेवा केल्या आणि तुम्हाला जर काही फलश्रुती नाही वाटली, म्हणजे दिसून नाही आली 21 दिवसात, तर निश्चित तुम्ही मला अजून विचारा, तुम्हाला मी सांगेन की तुमच्या हातून काय चुकलं किंवा तुमची देवाची मांडणी चुकीची होत असेल. कारण स्वामींची मूर्ती आणली आणि जर अशा सेवा केल्या तर आपण न मागताही सगळं काही मिळून जातं. स्वामी समर्थ महाराज आपल्याला सगळ्या गोष्टी देतात, कशा देतात हे तुम्हाला कळणार नाही. खूप बरकत होते, प्रत्येकाची झालेली आहे. तुम्हाला बघायलाही मिळत असेल की जिथे स्वामी सेवेकरी आहे तो स्वामी सेवेकरी आज खूप सुखात आहे, सुखाची झोप घेत आहे. कारण त्या कुटुंबात कोणत्याही कर्कशा नसतोय, वाईट कलह नसतोय. त्यामुळे जे काही चटणी भाकरी असते तेही आनंदाने खाऊन तो झोपी जाऊन कष्टमय जीवन जरी जगत असला तरी सुखाची झोप त्याला मिळत असते. आणि जो सुखाची झोप घेत असतो त्यासारखे आनंदाचे जीवन कुणाचेच नसेल. असो, तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेवढं होता होईल एवढे शेअर करत जावा, कमेंट करत जावा. तुमचे काही प्रश्न असतील तरीही विचारत जावा. मी प्रत्येक वेळेस सांगते, तुमचा अनुभव येत असेल तुम्हाला स्वामींचे तेही कमेंटद्वारे सांगू शकता किंवा व्हॉट्सअपद्वारेही सांगू शकता. तुमचे नावासकट तुमचा येणारा अनुभव मला व्हिडिओमध्ये सांगायला खूप आवडेल, कारण स्वामींचे अनुभव लपून ठेवणे म्हणजे खूप चुकीचे असते. कारण स्वामी कसे अनुभव देतात हे आपल्याला प्रत्येक सेवेकरीपर्यंत पोहोचवायचे आहे. त्यांनाही स्वामी सेवेकरी करायचे आहे, आपल्याला त्यांच्या घरातही स्वामींची प्रचिती दाखवून द्यायची आहे. स्वामी समर्थ महाराज काय असतात हे प्रत्येकालाही आता माहीत आहे. तसेच नवीन सेवेकरी जे घाबरतात त्यांना आपण समजून द्यायचे आहे. म्हणून तुम्ही निश्चितच कमेंटद्वारे काय शंका असतील त्या विचारा. आजचा व्हिडिओ.